तर नमस्कार मित्रांनो, रुपेश गौरी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आम्ही अं, मॅगीचं चॅलेंज लावणार आहे, स्पायसी मॅगी. तर बघूया कोण जिंकते. झाला का मेकअप?
मी पण आहे बरं का चॅलेंज मध्ये.
होय होय, आम्ही नाही.
हे हे. तर मित्रांनो चला बघूया कोण जिंकतंय. आपण मॅगी करूया. तर ही आठ मॅगीची पुढे आपण घेणार आहोत. तर मी मॅगी बनवते. तर पहिल्यांदा पाणी ठेवलेलं आहे. तर उकळल्यानंतर मी मॅगी टाकून परत तिखट आणि तेल टाकून मॅगी मस्तपैकी बनवणार आहे. चल बघा, पुढं कंटिन्यू करा.
ठीक है, समझ गया।
तर ही मॅगी शिजत आहे. माझ्यामध्ये मॅगी मसाला ऑलरेडी टाकलाय. तर आता मी स्पायसी करण्यासाठी लाल तिखट टाकते. तर बघू किती चमचे टाकू शकते मी. बस. आणि तेल.
होय होय,
झाली
तेल टाका, लसूण टाका, आलं,
झाली.
ए बाबा शिजत दे.
हे धरा लिंबू पावळून टाका आमच्या तिथेवरून.
घेतले नाही का तो?
ए बास, अरे तोंड भाजल बस.
जंगल में शेर बाहों में शेरों के.
ऑलरेडी झाली. चॅलेंज.
अरे
चॅलेंज आहे मला बी चॅलेंज.
अरे लय कमी पडले, अजून टाकतो. अरे लय कमी पडले, अजून टाकतो.
ए बास ना. एक तर सगळं तर लय मोठी डेंजर आहे.
दाखव आता.
ए, मला नको चॅलेंज बिलेंज काय.
फिल्मों के सारे हीरो.
तुमच्या तुम्ही लावा बाबा. आपण तर असला लाल भडक काय खाऊ शकत नाही.
तिकट कुठं आहे?
बा
ए गप बस, ए तोंड बंद कर गप.
काळं तिखट राहिले ना. इसूर टाक, इसूर त्यात, इसूर टाका, इसूर त्यात, इसूर टाका, इसूर, आलं, कोथिंबीर, लसूण.
मायला.
कसले बाहेर लागले.
दादा घातलं का ते? पडलं रे पडलं. अमर खोत.
फिल्म काय झाले बाळा तुला? रात्र.
अरे
चला चीज मॅगी बस काय
बस की आका.
थांबे. प्रेम
थांबा, झाली का? झाली का?
तुमसे ना हो पाएगा.
झाली की.
ते लवकर घे.
सारखं बाथरूम मध्ये पळायचं आहे.
असं दे. आण
भैया मला तर नको चॅलेंज.
घे.
क्या कर रहे हो भाई?
अरे क्या कर रहा है?
चॅलेंज आहे म्हणलं असलं मोठं लागतं.
एकट्याने चॅलेंज नाही, सगळीजण आहेत त्याच्यात.
असं ध्यान पडशील रे.
गार करा.
वा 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 उन्नतिया, शबास
मला तर वाटतंय गार करायला घेतलंय.
जिंकणार कोण?
बेटा शबास.
कोण जिंकणार?
मी अ, मी तुला सांगते, मी तर हारणार आहे.
हा.
जिंकला तर तू नाही तर रुपये जिंकशील. पण दोघांमध्ये कॉम्पिटिशन लावा मला तर मला सोडून लावा.
रुपया ए रुपया
प्रॅक्टिस प्रॅक्टिस.
ओरिजिनल खायचं, ओरिजिनल.
मग काय डुप्लिकेट खात असते ते.
अरे ओरिजिनल कर तिथं.
आय हरल्यानंतर सजा काय, जिंकल्यानंतर गिफ्ट काय?
हरल्यानंतर जायचं बाहेर तिथं नाचत नाचत पब्लिक मध्ये जाऊन नाचायचं ना.
ए भैया, चॅलेंज लय डेंजर लावूया. हो, हरला ना त्यांना एक चमचा लाल तिखट खायचं ती आता,
हो प्रभू हरिनाम.
बैला आता हागवण लागली, करायला लागली लागली.
आणि जिंकल त्याला कॅडबरी.
जिंकलं एवढं एवढं कॅडबरी पाच वाले ना, हारल्या एवढा मोठा चमचा तिखट.
पाच वाली नाही कॅडबरी, मोठी कॅडबरी.
ए जसं जसं ती स्वस्त आहे ना तसं ती स्वस्ताला पाहायला मेन
जे काय थांबे ए थांब ऐक ऐक की भैया ऐक, अरे ऐक की
दोन्ही पण समोर समोर
हा
हरल त्यांना एक चमचा हे काय देतात तिखट, आणि जिंकल त्याला एक एक चमचे जामन, एक चमचे जामन
तिखट.
अरे कहना क्या चाहते हो?
एक चमचा जामन म्हण कुठनं आलाय ते?
जामन. अरे बरोबर चमचा किती जामन
ये
नाही हो, खाय
होत
ए का वाजवायला लागलाय बाबा?
आपल्याला भुक्का लागलेत भुक्का.
हे टेकलं.
ए सांगाय, जिंकल त्याला कॅडबरी बरोबर आहे.
ए इकडे
कॅडबर ना जामन.
मी तर कॅडबरीसाठी खाऊ शकते.
अरे कोलकाता जामन आणि मोठा कसं टेन्शन घेतोय तू? एक जाऊन आणतो लगेच,
कोलकाता.
एवढा.
एवढा येतोय कोलकाता जामन. चल घेऊन येतो,
अरे ते आहे ना, चॅलेंज लावायच्या अगोदर आणायला सांग.
हा वा वा, खातो खातो.
आणतोय जाम जामन. चले चले जामन घेऊन बाहेर चल, कोलकाता जामन घेऊन.
चल
ए प्रभू, मॅगी खाऊ द्या पहिल्या, पहिल्या मॅगी खाऊ द्या बाकी.
कोकोता कोकोता घेऊन ये जावा.
अरे मॅगी काढ चल की.
अरे मॅगी खाऊ द्या, हागत हागत ती कोलकाता जामन आणायला जाऊ द्या.
अरे नाही, ए नाही नाही नाही, अरे मॅगीच्या आधी, चॅलेंजच्या आधी सगळा.
हे लय भारी भाई, ऐक की भैया ऐक की, जे हरल काय बरोबर ते जिकल त्याला तिकट आले असते, त्याचा खालचं जामन काय.
सपना होना जरूरी है, सपना होना जरूरी है.
ए अरे बसा की.
बैठ जाओ.
चॅलेंज वाले कोण आहे?
हे प्रभू, हे भैया पाणी बाटल्या घेऊन बस.
ए ए पाणी नाही घ्यायचं.
तू पाणी बाटली पिटली जाऊ तिकडं.
ए ये रे
चॅलेंज उपयोग.
सगळी खास तर पाणी प्यायचं नाही
हे असं असतं काय?
हा
तर नाही नाही
चॅलेंज होत नसते अशा.
तसं नाही.
सगळी खास तर पाणी प्यायचं नाही.
ए तसं नसते.
हे नाही,
आता सगळ्याची व्हिडिओ बघतोय खतरनाक.
ए सगळ्यात अगोदर मला पाणी लागणार, त्यामुळे मला पाणी पाहिजे.
आता प्या, आता प्या, पण ती चालू केल्यावर नाही प्यायचं.
ए खटखट बाय.
ए नाही, अरे नाही, विषय कसा.
पाणी प्यायचंच नाही.
ए अरे स्वाम्या घे का नादाच्या खाली.
अरे अरे पलीकडे सर, त्याशिवाय चॅलेंज नसते. अरे पाणी पाणी
ए
अरे
पलीकडे सर. हा नसते. हा अगं थांब घे, त्या पाणी लागते रे, पाणी काय
बस मांडे घेऊन.
ए पाणी नाही प्यायचं.
नसते
ए चॅलेंजला अर्थ काय मग?
असं असते.
चॅलेंज अर्थ काय तिखट करून?
आ तिकड करून मग काय नारळात अडकून बसत असते एवढं.
ए मग चॅलेंज नाही.
अरे कुठं बी अडकून पाणी मग तिखट केले कशासाठी?
हे राहू दे, मला करायचं नाही, जाऊ दे.
वाह क्या एक्टिंग कर रहा है.
ए बाबा राहू दे पाणी, राहू दे, व्हिडिओ करूया.
ए
पी पाणी, पी ढोस
पाणी रोज पाणी
पाणी
आम्ही पाण्या बाटल्या दे, पाण्या बाटल्या दे.
ढोस त्याला दे पाणी, दे पाणी त्याला.
हे वारे नीट सगळ्याला
मला मुठ्ठीवाले मुठ्ठीवाले पाणी
हा
सगळ्याला समान आली
बाटली,
तू उतरला का पिसळवलं की.
पाहिजे.
मुठ्ठीवाली पाणी बाटली,
सगळ्याला सेम मॅगी पाहिजे, तसलं काय करत नाही. मला बी पाहिजे.
मुठ्ठीवाले मला.
आ ओ नतिया
ही आपला डेरा.
बस
ए काय बस, चल बरोबर आली पाहिजे.
हंडा. हे सगळ्यांना व्यवस्थित वाटून द्या.
मोठे टाका नाही जरा अजून.
बस झाली बरोबर, बास यात ह्यात बास की झाली बरोबर.
तीन तीन
तुला तर सगळ्यात जास्त दिली पाहिजे.
बास.
काय?
काय बस आरगी.
ए अरे ए नियमान नियमान
ए
काय नाही, आम्हाला आम्हाला थांब
बघायचं. सोम्या वजन काटा आणातलं, वजन काटा. नियम नियम सगळ्याला बरोबर, वजन काटा.
झाली इथं हो. हे असलं बाई ताड भरलं माझं.
हे प्रभू बास, वजन करा बास.
काय बस? अरे व- माझं ताड किती भरले? अरे खरे म्हणाय
अरे ए एक मिनिट, ह्याचं ताट बारकाय म्हणून ह्याला लय दिसते.
हा मग ताट दुसरं एक चेंज करू चल.
ए ही बघ, ही बघ, ही.
काय तिनं वाढलं आता बाहेर.
अयो एवढा खाल्लाय.
ए बाह्याला कमी आली मॅगी. खरे मग झालेलं.
अरे भैया घरी चल रे.
कोणाच्यात जास्त आहे खरं खरं सांगा.
हे नाही, नियम बघा, नियम सगळ्यासारखा.
ए लागा किती बाबा एक किती मॅगी इकडं बघ.
ही याच्यात किती पण भांडणं होत्या
बरं थांब, ह्यातली घेऊ हे.
बरं ह्यातले ह्यातली घे, ह्यातली घे.
हा बास, हे टाकाय.
यातली की नाही एवढा एवढा यात मॅगी नाही तिथे काय.
ए हे बास, सगळ्या नियम बघ ठेवा.
अरे ह्याचं ताट बार मोठा आहे रे.
हा ताट मोठा आहे भावा. करायची ऍक्शन,
अरे हा
मित्रांनो,
करायची ऍक्शन.
हा करू आव एक चेंज चल.
ए हा कर. हा अरे ताट मोठा आहे रे, बघ तिघांची साईज पेक्षा ताट मोठा आहे.
ए बर मित्रांनो, ही जाऊ दे, ही चिडका एक नंबरचा.
ते
कमेंट करून सांगा कोणा ताटामध्ये कमी आहे, कमी आहे, कमी आहे ती सांगा.
ती जाऊ द्या. हा कमेंट करून सांगा कोणाच्यात कमी.
मा ताड भरले मंदार ना असं नसतं.
ए ही बघ मला तर.
आणि मी हातानं खाणार आहे.
ए थांबे, थांब की चालेल. अरे कुणाची बॉटल काढली? मला नको ती पाणी.
माझे हे डेरा.
ए एक थांबला कुठे की स्वामी का
भावा तुला मॅगी लय आहे काय?
ले नाही ले
लय नाही, तुझी टेक्निक आहे दादा. तू गार करायला लागलाय मॅगी. गार आहे, हलवायची नाही मॅगी.
गार नाही. ए चल.
अरे तू गार करायला लागलाय मॅगी.
अरे पण मला जास्त मॅगी रे तसलं बोलायचं नाही जास्त.
जास्त नाही, तू डोकं चालवून अशा हलवून हलवून गार करायला लागलाय मॅगी तू.
ताट एक चेंज कर, ताट एक चेंज कर. हा लो गा गा गार होत असते मॅगी कसली गरम बघ.
अरे गार करायला लागलाय, हलवाय बरं ठेव इथे सगळ्यांसमोर टाक ठेवायचं.
हे टेकणे बिकणीचं काही नाही. मला मॅगी लय मी वजन करावलंय, वजन करावलंय मी.
अरे लय नाही, तू गार करायला लागलाय लागा.
हो आहे का तू स्वतः फक्त हो स्वतः फक्त खोटं बोलतोय.
मग तू हलवा लागला, ठेव ताट समोर तिथं.
एक अरे मी मोपा लावली मॅगी ते रे.
ते पिलो
पोरग तुमच्याकडे बघून कसं करायला बघ की रुपये मी त्याच्याकडे झूम केलाय कॅमेरा.
पिलो.
ए तुला चालेल.
नाही. तर मित्रांनो चॅलेंज असा आहे की ज्यांना हरल त्यांनी एक चमचा तिखट खायचं आणि ज्यांनी जिंकल त्यांनी एक काय दोन चमचा साखर खाऊ शकते. कळलं का? तरी चॅलेंज आपण चालू करू.
पण मित्रांनो मला एवढं सांगा, मॅगी मला जास्त आहे का ह्यांना जास्त आहे?
ए तसलं काय नाही, सगळ्याला सेम आहे.
असं नाही, सगळ्याला समान आहे.
मला एवढं माहिती मी हरणार आहे कारण मला तिखट खायची सवय नाही. लय बेकार
चला
आम्हाला सवय आहे.
होणार आहे.
आपण तरी चॅलेंज चालू करूया.
चल चालू करू.
हा एक
जी पहिल्यांदा चल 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 चल.
आणि टाइम बिम काय?
हे काय नाही,
काय काय कोण जिंकल?
टाइम टाइम नाही.
स्टार्ट म्हण, स्टार्ट म्हण, चल.
हा फास्ट खायची पण.
हे फास्ट बिस्ट काय दाबाना खा फास्ट बिस्ट
हा एक दोन साडे माडे तीन.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
आह.
कसं होतंय? अजून तिखट टाकायचं जरा.
मला मॅगी लय आले.
ह्याला कमी मॅगी आलती मित्रांनो, खरं सांगा, ह्याला कमी मॅगी आलती.
त्यांना कळतं माझ्या खाण्या स्टाईलवरनं, त्यांना कळतं माझ्या खाण्या स्टाईलवरनं.
Try again.
Me cut करते बाबा, मी कट करते बाबा,
बहन डर गई, बहन डर गई, बहन डर गई.
मला नाही सहन. माझ्या पोटात आग पडली, माझ्या पोटात आग पडली.
खाल्ली का तू?
बस कर, उद्या हारलाय.
साखर ठोका गेलो कळ ना.
भयानक.
हे प्रभू.
राहू दे, रात्री पळायला लागेल.
शाबाश बेटा.
चला गौरी, आता तिखट खा, तिखटाचा चमचा खावा. चला.
हाय, ते तिकट लय झाले, अजून तिखट कुठं खायला होतं?
हे हे चॅलेंज तसं नसतंय, चॅलेंज लावलेलं.
हम्म.
हम्म
येडा झाला का काय?
काय
तू रे धर रे तिला.
हे तसं नसतंय खायचं. याडा झाला काय म्हणजे?
सॉरी, I am sorry, मी काय खाऊ शकत नाही,
एक आ, तू एक एक मिनिटाला पळ पण खा.
माझ्याकडनं होणार नाही.
आर खा रुपया अमर भैया बघा.
हे असलं चॅलेंज लावते ती, म्हणजे मी हराव म्हणून.
काय आ, तुला कोणी ऍक्सेप्ट करायला सांगितलं मग?
चॅलेंज ती चॅलेंज असते.
माझ्या डोक्यावर परिणाम झाला.
भैया
ये बाळा पुढं.
बाळा
आता खावा.
चल. या पुढं.
ये भया, तिचं तोंड दाबतो तुम्ही तिकट टाक.
ए गप्पे बा, चक्कर आली मला एकतर. आ!
पैसा तुझं गप्पा गप्पा खाऊन खा.
ही काय केलंय रे ही?
तू खायचं म्हणून तू हे करू नको त्याच्यावर ताप.
चक्कर यायला लागली बा मला.
मग मला का सांगायला लागली?
लय राक्षस आहे काय आहे प्रभू.
हरे नाम प्रेमान.
चला आपल्या चॅलेंजला आपण तरी काय
यार खरे मी आम्ही जिंकलो म्हणले मी चारायला पाहिजे
धर बाबा या चला समोर.
ना ना तू चाल मॅडम हा करा, आम्ही हात लावतो.
चमचा भरून सांगितलंय, जी असं ढिगारा लावून नाही सांगितलं. चला करा, चला.
ए चिराज नाही, मी हारून असतं तर काय केलं
ए चिडायचं नाही.
बर, चॅलेंज ही लावलंय, मी खाणार ती.
असतं?
हा
गिळायचं की नाही माझा प्रश्न आहे. मी गिळू नाही तर तोंडात घेऊन थुकून देऊ.
दोन मिनिटं तर थुकायचं नाही.
तुझी इच्छा, थुकून दे, फक्त चमचा तर खा.
रुपये तोंड दाबा.
माझा
ए आ करायचं तसलं नाकात बिकत नाही, डोळ्यात जाईल.
ए थांब तसं
ए तोंड धर, तोंड धर.
नाही, नाही, माझ्या मी करते. चल तिकडं.
हा मग लवकर.
चल
ए, जे ओके, कमी कमी.
ए उशीर व्हायला लागला, तसलं काय नाही, चल.
तिखट आहे मित्रांनो, ओरिजिनल ओरिजिनल.
बाबो लय मोठं माझं चुकलं, मोठा चमचा आणला मी.
आ आ ए दोन हा
अरे थांबे, थुकाच नाही आलं की दोन मिनिटं कॅमेरा समोर थांब लागते.
थांब की इथे ठेवू जरा, इकडे दे जरा.
हा थांब, तुझ्या मर्जी ना.
हा
हा दे इकडं.
थांब, मी करतो सर, मी करतो सर.
नाही नाही थांब, झालं, हा झालं, बस बस बस
थांब.
बस बस आता हा
बस. तर मित्रांनो मी एवढं तिखट खाणार आहे, एवढं सुद्धा शक्य नाही कुणाला, कारण मला आता आधी- आधीच झाले.
आ
हे प्रभू, हे प्रभू, हे हरिनाम.
ए नाका जाय नाका जाय.
तर मित्रांनो जगन्नाथ प्रेमानंद
ए प्रभू ए प्रभू चॅलेंज कंप्लीट.
गिर गिर
Prabhu challenge complete.
जा की जा, बाहेर दाखव जा.
ए थांब गौरी आता.
आ.
काय झालं? दे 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 धर.
बघा शेवटी भावाचं प्रेम,
थोडं खा, गोड लागतं. थांब, नुसतं चोगळून चुक टोकून दे.
आ नाही थांब थांब, तिखट काढू दे आधी.
अगं तिखट निघलंय ही नुसते धर, तिखट याशिवाय निघत नसते.
भावाचं प्रेम बघा रे, भावाचं प्रेम बघा. तरी पण मारती हिला लाज वाटत नाही. चॅलेंज कशाला?
प्रेमानंद
आ
तिकडे दाखव इकडं.
सोट्या ही सोट्या. अरे
माझी दाखवतोय पण भाऊ रात्री हा
ए रुपया, ए रुपया साखर आण अजून, नाही तर चॉकलेट पिकलेट आहे फ्रीज मध्ये.
चॉकलेट नाही.
आईस्क्रीम आणू.
जा जा घेऊन ये. जा.
जावा ना बिचारीला रे.
हा
लय नालायक तोंडात आहे.
नालायक तोंडच त्याला काय म्हणते, नालायक तोंडच काय विषय.
चॅलेंज लावलं, तोंडाला लावायचं नव्हतं ती सगळ्या हॉटेलला माझ्या.
हे धर.
ए तिकट तिकट बिकट नाही.
बाहेर.
ए ए डोळे डोळे तिकडे गेले.
अगं डोळ्यात कशा काय झालं पिलू? काय काय
नाही काय नाही
प्रशांत पुस टावेल पुस, थांबतो टावेल धर.
नाही रे पिल्या
हात पुस, टावेल पुस, हात टावेल.
ते फुक तोंडा फुक की त्याच्या.
टाकल्या
हे प्रभू जगन्नाथ प्रेमानंद
वाईट आहे.
आ कर आ अ, अ.
भैयाला माझं आत्मा काय हरत नाही. हे प्रभू या हरिनाम.
तर मित्रांनो मला खरं सांगायचं, ह्याने लय चिटिंग केली आहे. तोंडामध्ये घालायचं होतं, ह्याने तोंडाला काय संबंध? ह्याने धरले ते धरले, तोंडात टाकले टाकलं, मला असं नाक धरलं म्हणजे सगळं होटाला सगळं तिखट लागले. आता आमच्या घरात काय फ्रीजमध्ये बर्फच होई नाही, तर मी
आ हे प्रभू
हे माझ्याकडे सोल्युशन मी असं काढलंय. लय बेकार व्हायला लागलंय.
हाय या भैया.
काय आईस्क्रीम खातो का?
तर मित्रांनो, तुम्हाला अशी बघायला व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला.
मला तर नुसते खायची व्हिडिओ आवडते. आपण पुढल्या बाहेर वडापाव चॅलेंज लावू, दहा दहा वडापाव.
दुसऱ्या तर येतच नाही काय. तर मित्रांनो, खायचीच व्हिडिओ नाही तर प्रँक व्हिडिओ तुम्हाला कसे बघायला आवडतील तसंच तुम्ही सांगा, आम्ही तसे व्हिडिओ बनवू आणि नक्की बनवू.
नक्की म्हणजे खायची व्हिडिओ मध्ये मी कोणाला जिंकू देत नाही, मग कोण पण येईल आपल्या समोर.
चॅलेंज आहे, पुढच्या वेळेस मी रुपेशला हरवणार.
मी तर तुमच्या आधी आहात.
वाट वाट बघा, वाट वाट बघा तुम्ही.
बघूया बघूया मित्रांनो, तुम्ही
मित्रांनो, पुढच्या वेळेस रुपेश हारणार, हा माझा चॅलेंज आहे.
<laughs> चॅलेंज नाही.
चालेल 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 मिळा चालेल. स्वप्न बघ, मला स्वप्न तर हरवू शकतोय फक्त तो.
बरं चल, धन्यवाद मित्रांनो.